नमस्कार, माझे नाव काजल माळी आहे. मी आज निरोप समारंभासाठी माझी दोन वाक्य सांगणार आहे, तर सर्वांनी शांतपणे ऐकावे. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. बालवाडीपासून मी या शाळेत शिकत आले. बालवाडी ते सातवीपर्यंत आम्हाला अंजली मॅडम होत्या व मला तिसरीला माझी मैत्रीण भेटली. तिचे नाव रिया होते. ती खूप खास मैत्रीण होती. मी तिला माझे सुख दुःख सांगते व ती मला तिचे सुख दुःख सांगते. असे करत आम्ही आठवीपर्यंत शिकत आलो व आता आठवीला प्रतिभा टीचर आले होते. त्या टीचरनी आम्हाला शिस्त लावली व घाणेरडी नखं टीचरनी कापायला लावली. त्यानंतर सगळ्या मुली व मुलं शाळेचे गणवेश घालत होते. आमचे मुख्याध्यापक जसे की सुनीता थोरात मॅडम यांनीही सर्व मुलींना शिस्त लावली, जसे की दोन वेण्या, प्रार्थनेच्या वेळेस जास्त मुलांना बोलवणे. म्हणून मी त्यांचे आभार मानते व आमच्या रखवाल मामा यांचेही मी आभार मानते व तसेच सर्व शिक्षकांचेही आभार मानते. या शाळेतून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक विद्यार्थीला या शाळेचा अभिमान असेल. जर कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला क्षमा करावी. सर्वांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, परतीची तमा नसावी. नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नवी
कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षकवृंद, माझे सर्व विद्यार्थी मित्र व मैत्रिणी, नमस्कार. माझे नाव कुसुम आहे. आज आठवीचा निरोप समारंभ आहे, त्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो आहोत. मी या शाळेमध्ये तिसरीमध्ये आले आणि मी आज आठवीत आहे. आम्हाला तिसरीपासून ते सातवीपर्यंत ज्या शिक्षिका होत्या त्या म्हणजे निगडे मॅडम. यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले, खूप छान शिकवले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मग थोरात मॅडम आम्हाला मुख्याध्यापिका म्हणून आल्या. आमच्या शाळेत खूप बदल झाला. शालेय पोषण आहार यामध्ये सुद्धा बदल झाला. परसबाग लावण्यात आली. आमच्या आठवीच्या शिक्षिका खूप प्रेमळ आहेत. त्यांनी आम्हाला आठवीमध्ये खूप काही शिकवलं, त्याचबरोबर मस्तीसुद्धा केली. खूप चांगली शिस्त लावली. नखं न वाढवणे, रोज डबा आणणे, अभ्यास करणे, वेळेवर शाळेत येणे, गैरहजर न राहणे, वेण्या रोज घालणे, शाळेत गणवेशातच येणे, इथपर्यंत खूप चांगली शिस्त लावली. दर शनिवारी कला कार्यानुभव खेळ खेळण्यासाठी वेळ द्यायचे. आमची गॅदरिंग खूप छान झाली. आमच्या वर्गातल्या गौतमनी मुलींच्या गाण्यावर डान्स केला होता. आमची सहल आम्ही खूप एन्जॉय केली. बसमध्ये डान्स केला, गाण्यांच्या भेंड्या खेळल्या. शाळेमध्ये मधली घंटा झाली की सर्व मुले खेळत असत. ती धूळ डब्यामध्ये उडती म्हणून बरोबर वरती जेवायला बसायची सवय लावली. आम्ही ह्या वर्षात खूप काही उपक्रम केले. गणपती रंगवणे, मातीपासून गणपती बनवणे, रांगोळी स्पर्धा, क्रीडा दिन, माझी माती माझा देश हे सर्व सौ थोरात मॅडममुळे शक्य झाले. त्यांची मी आभारी आहे. सर्व शिक्षकांचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असावा. Nigade madam, Pratibha madam, Thorat madam व सर्व शिक्षकांनी मला आठवीपर्यंत आणण्यासाठी खूप कष्ट घेतले, म्हणून खूप खूप धन्यवाद. माझ्या सर्व मैत्रिणी म्हणजेच विद्या, दिव्या, अंजली, स्वरा, मनीषा त्यांना मी खूप मिस करेल. माझी सर्वात जवळची मैत्रीण म्हणजेच भाग्यश्री. आम्ही नेहमी एकत्र अभ्यास करायचो, एकत्र पाठांतर करायचो. तिला मी खूप मिस करेल. माझी शाळा, शाळेचे मैदान, शाळेतील झाडे, सर्व शिक्षक, शिपाई मामा हे कायम माझ्या आठवणीत राहील आणि या शाळेची मी ऋणी आहे.
अध्यक्ष महाशय, वंदनीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे माझ्या मित्रमैत्रिणींनो माझा नमस्कार. मी आज माझे मनोगत इथे करणार आहे. माझे नाव वैष्णवी रवींद्र ताटे आहे आणि मी आज इथे तुम्हाला सांगणार आहे की माझे दिवस कसे या शाळेत गेले आणि ही शाळा सोडून जाणार आहे, खूप दुःख होत आहे. मी या शाळेत चौथीपासून आहे. आमची पहिल्या अंजली टीचर होत्या, त्यांनी आम्हाला खूप छान शिकवलं, खूप छान समजून सांगितले आणि सातवीत असताना कापड कसे शिवायचे आणि मेहंदी स्पर्धासुद्धा त्यांनी घेतल्या आणि रांगोळी स्पर्धा घेतल्या. त्या आम्हाला खूप लाड करत होत्या. जेव्हा त्यांची बदली झाली तेव्हा त्या शाळेतून जात होत्या, तेव्हा खूप रडायला आलं होतं की त्या चालल्या गेल्या. त्यानंतर आम्हाला आठवीत प्रतिभा मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला खूप छान शिस्त लावल्या आणि आम्ही वर्गात चार्ट्स बनवले आणि ते आम्ही चार्ट वर्गात लावले. दिवाळीत आम्ही आकाशकंदील बनवले, ग्रीटिंग कार्ड बनवले. आमच्या टीचरांनी आम्हाला खूप मदत केली. आमची आठवीची सहल खूप छान होती, कारण आमच्याबरोबर Naveen sir, Thorat madam, Pratibha madam, Chaudhari sir, Jagtap madam हे सगळे आमच्याबरोबर होते. त्यांनी आम्हाला खूप छान माहिती सांगितली, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप मजा आली.